अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे सध्या संपूर्ण जगासाठी धोक्याची घंटा बनलेत. ट्रम्प कधी काय करतील, कोणता निर्णय घेतील याचा काही नेमच नाहीये. अमेरिकेला आणखीन शक्तिशाली बनवण्यासाठी ट्रम्प यांनी जगातील वेगवेगळ्या देशांवर डिस्काउंटेबल रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याची घोषणा केली आणि जागतिक विश्वात एकच खळबळ उडाली. यापूर्वी अमेरिकेतून येणाऱ्या वस्तूंवर कोणताही देश शुल्क आकारत होता. आता अमेरिकाही त्या देशांकडून तशाच प्रकारचा टॅक्स आकारणार आहे. आपल्या भारतावर अमेरिकेने तब्बल 26% टॅरिफ आकारलाय. ट्रम्प यांच्या या निर्णयानंतर भारतीय शेअर बाजारात हाहाकार उडाला. अनेक बड्या कंपन्यांचे शेअर्स रसातळाला जाऊ लागलेत. शेअर मार्केट पूर्णपणे अस्थिर झालं असून भारत संकटाच्या खाईत आहे. या एकूण संपूर्ण परिस्थितीवरून अनेक तज्ज्ञांनी देशात पुन्हा एकदा आर्थिक मंदीची शक्यता वर्तवली. मंदी आल्यास अनेकांच्या नोकऱ्या जाणार हे तर जवळपास कन्फर्म समजलं जात आहे. ट्रम्प यांनी कसा सगळ्यांचा बाजार उठवलाय, डिस्काउंटेबल रेसिप्रोकल टॅरिफमुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर कसा परिणाम होईल आणि आर्थिक मंदीची शक्यता कशी वाढले, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. वाढत्या टॅरिफ टॅक्समुळे भारतीय कंपन्यांना अमेरिकेत माल पाठवणं अधिक महाग होईल, ज्यामुळं त्यांची मागणी कमी होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे अमेरिकेसोबत वाढत्या व्यापारी तणावामुळे भारतीय रुपया कमकुवत होऊ शकतो. रुपया कमकुवत झाला की आयात महाग होऊ शकते आणि महागाई वाढू शकते. तिसरी गोष्ट म्हणजे वाढत्या व्यापार तणावामुळे जागतिक गुंतवणूकदार भारतात गुंतवणूक करणं टाळू लागलेत. त्याचा थेट परिणाम भारतीय शेअर बाजारावर झाला आणि आज भारतीय शेअर मार्केट पुन्हा एकदा कोसळलं. आज भारतीय शेअर बाजार उघडताच कोसळला. प्री ओपन ट्रेडमध्ये सेन्सेक्स 3000 पेक्षा जास्त अंकांनी घसरून 71,449च्या आसपास पोहोचला, तर निफ्टी 1100 पेक्षा जास्त अंकांनी घसरून 21,758च्या खाली घसरला. शेअर मार्केटमधील या हाहाकारामुळे अवघ्या 10 सेकंदात गुंतवणूकदारांचे तब्बल 19 लाख कोटी रुपये उडाले. शेअर बाजारातील दणक्यानंतर देशात आर्थिक मंदीचं सावट पसरलंय. आता ही आर्थिक मंदी म्हणजे नेमकं काय असतं सविस्तर पाहूयात. आता ही आर्थिक मंदी म्हणजे काय आणि ती कशी उद्भवते ते थोडंसं सविस्तर समजून घेऊयात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मंदी म्हणजे अशी परिस्थिती जेव्हा एखाद्या देशाची अर्थव्यवस्था मंदावते. जेव्हा एखाद्या देशाचा GDP 6 महिने घसरतो तेव्हा त्या देशावर आर्थिक मंदीचं संकट असतं असं देखील बोललं जातं. उत्पादन कमी होणं, नोकऱ्यांची संख्या कमी होणं ही मंदीची काही लक्षणं असतात. जेव्हा लोक वस्तू खरेदी करणं थांबवतात तेव्हा कंपन्या उत्पादन कमी करतात आणि त्यामुळं नोकऱ्यांमध्ये कपात होते. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ टॅक्समुळं ज्या कंपन्या अमेरिकेत आपली उत्पादनं पाठवतात त्यांच्या शेअर्समध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळं आर्थिक मंदीची शक्यता 60% वाढली आहे. कच्च्या तेलाच्या किमती 4 वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचल्या आहेत. हेच खरं तर आर्थिक मंदीचे संकेत असल्याचं म्हटलं जातंय. ट्रम्प यांच्या नव्या टॅरिफ धोरणामुळे लोक त्यांच्या नोकऱ्या गमवू लागल्यात, कंपन्या आणि व्यवसाय बंद पडू लागलेत, आंतरराष्ट्रीय व्यापार ठप्प होऊ शकतो.
पुरवठा साखळी विस्कळीत होऊ शकते. या आयात शुल्कामुळे भारतीय कंपन्यांना अमेरिकेत व्यवसाय करणं महाग पडू शकतं. भारतीय उत्पादनावर जास्त कर लादल्यानं अमेरिकन ग्राहकांना महागड्या वस्तू खरेदी करण्यास भाग पाडलं जाऊ शकतं. भारतातून कच्चा माल किंवा तयार उत्पादनं आयात करणाऱ्या अनेक अमेरिकन कंपन्यांच्या किमतीही वाढू शकतात. या एकूण सर्व कारणांनी जगभरात आणि खास करून भारतात आर्थिक मंदीची परिस्थिती उद्भवू शकते. यापूर्वीच्या आर्थिक मंदीचा इतिहास बघितला तर 1929 मध्ये ऐतिहासिक मंदीचा काळ होता, ज्याचा परिणाम संपूर्ण जगावर झाला. त्यानंतर 2008च्या मंदीनं जागतिक अर्थव्यवस्थेला दुसऱ्यांदा हादरवून टाकलं. त्यावेळी आपल्या भारतात सुद्धा मोठं नुकसान सोसावं लागलं होतं. परंतु त्यानंतर दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी देशाला आर्थिक मंदीतून बाहेर काढलं होतं. आता पुन्हा एकदा फक्त भारतावरच नाही तर संपूर्ण जगावर आर्थिक मंदीचं सावट आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? डोनाल्ड ट्रम्प संपूर्ण जगाचा बाजार उठवतात का? अमेरिका सर्वांना भुईसपाट करून स्वतःच बादशाह होईल का? की ट्रम्प संपूर्ण जगाला नव्या आर्थिक संकटात टाकतील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.